मंडणगडमध्ये उबाठा गटाला खिंडार. गोठे ग्रामपंचायत विद्यमान डॅशिंग उपसरपंच उबाठा गटाचे देव्हारे गण विभाग प्रमुख श्री संजय बोत्रे आपल्या गावातील अडीचशे कार्यकर्त्यांसह शिवसेनेत. दापोली विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार सन्माननीय श्री योगेशदादा कदम यांच्या कार्यप्रणालीवर प्रभावित होऊन विश्वास ठेवून शिवसेना तालुक प्रम तालुका प्रमुख प्रतापजी घोसाळकर, माजी उपतालुका प्रमुख श्री संजीवजी एसावरे, युवासेना तालुका अधिकारी श्री निलेशजी मोरे यांच्या विशेष प्रयत्नाने तसेच उबाठाच्या भूलथापांना कंटाळून देव्हारे गण उबाठा गटाचे विभागप्रमुख श्री संजयजी बोत्रे व गोटे बंडरवाडी संपूर्ण गाव यांनी आमदार योगेशदादा कदम यांच्या उपस्थितीमध्ये आज पालखी निवासस्थान कांदिवली येथे शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. माजी सभापती श्री भगवानजी घाडगे, दापोली विधानसभा संपर्क प्रमुख श्री सुधीरभाऊ कदम, विधानसभा क्षेत्रप्रमुख श्री आदेशजी केणे, शिवसेना तालुका प्रमुख प्रतापजी घोसाळकर, तालुका संघटक श्री अनंतजी लाखण, मुंबई संपर्क प्रमुख श्री शंकरजी बांद्रे, मुंबई तालुका संघटक श्री तुकारामजी गायकवाड, शिवसेना माजी उपतालुका प्रमुख श्री संजीवजी एसावरे, शहर प्रमुख गटनेता श्री विनोदजी जाधव, मुंबई विभाग संघटक शिरगावगण शिरगावगण दिनेशजी काप, मुंबई सल्लागार शिनेश मुंबई सल्लागार सुरेशजी काप, सचिव श्री सिद्धेश देशपांडे, श्री सुभाषजी भागडे, युवासेना जिल्हा सचिव श्री विनयजी काते, तालुका अधिकारी मंडणगड श्री निलेशजी मोरे, युवासेना मुंबई तालुका संघटक श्री प प्रमोदजी दुर्गवळे, उपतालुका अधिकारी श्री दीपेशजी शेलार, विभाग संघटक श्री रुपेशजी दुर्गवळे, युवासेना सहसचिव मुंबई श्री सतीशजी सोनकर तसेच दापोली तालुक्यातील सन्मान्य शिवसेना युवासेना पदाधि पदाधिकारी उपस्थित होते.